भारताने पाकिस्तानावर यशस्वी रीतीने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जशास तसे उत्तर दिले असून दहशतवाद्यांविरुद्ध आणि पाकिस्तानाला धडा शिकवून भारताने जगासमोर आपली ताकद दाखवली असून अभिमानास्पद कर्तबगारी निमित्त उत्तर मुंबईतील दहिसर भागात आमदार मनीषा चौधरी यांच्या नेतृत्वात तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या भव्य रॅलीत हजारो संख्येने भाजप पदाधिकारी, सैन्य दलातील अधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
पहलगाम इथे जो आमच्या सत्तावीस माता भगिनींचं सिंदूर पुसणं आणि आतंकवादी हल्ले जे होत होते त्याला आमचे देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी गोळीचा दवा तोफेने दिला आणि त्या ह्याच्यामध्ये जल, थल आणि वायू ह्या तिन्ही नौसेनांनी ज्या कामगिरीमुळे आतंकवाद्याचा जिकडे ट्रेनिंग सेंटर होत होतं अशा पाकिस्तानच्या सर्व छावण्या ह्या उद्ध्वस्त करून टाकल्या. आणि आज ज्याप्रमाणे आमच्या माजी सैनिकांनी व्यथा सांगितली, आमच्या पोलिसांनी व्यथा सांगितली की कशा पद्धतीने आतंकवादी आपल्यावर ते हमले करतायत आणि त्याला जबाब भारतीय सेना कशी देते आणि भारतीय सेनेच्या सन्मानासाठी आणि देशप्रेमासाठी आज आम्ही ही तिरंगा यात्रा आणि ऑपरेशन सिंदूर ह्यासाठी सर्व लोक आज देशभक्तीसाठी रस्त्यावर आले. हे करत असताना आमचे जवान जे माझ्या विधानसभेमध्ये राहतात, निवृत्त आहेत, ह्यांचा सन्मान सुद्धा आम्ही आज केलेला आहे. त्याचबरोबर आज आम्ही आपल्या ज्या दोन शेरणी म्हणजे उर्वशी उर्वशी नाही सोफिया सोफिया कुरेशी आणि आमची ही विंग कमांडर व्योमिका सिंग ह्या दोघी, त्याचबरोबर भारत माता आणि उत्स्फूर्त रीतीने लोकांनी तिरंगा यात्रा यशस्वी केलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज ह्या प्रांगणामध्ये त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही ह्या सर्वांचं इथे सन्मानित केलंय. सर्व देशप्रेमी राष्ट्रप्रेमींचं मी इथे धन्यवाद व्यक्त करते. आणि ह्याचप्रमाणे सर्व समाज एक होऊन आम्ही हिंदुस्थानी आहेत ही एकता ही आज आपल्या इकडे दहिसरमध्ये दाखवून दिलेली आहे. आणि त्यासाठी भारताच्या सीमेवर लढणाऱ्या माझ्या सर्व जवानांना, मग ते वायुदलातील असतील, जलदलातील असतील की थळदलातील, ह्या सर्वांना माझा मानाचा मुजरा. जय हिंद.